संविधान दिनानिमित्त आज माजी मंत्री आणि आमदार यशोमती ठाकूर यांनी देशातील सामाजिक सलोखा, विविधता आणि लोकशाही मूल्यांविषयी ठाम आणि स्पष्ट भूमिका मांडली. त्यांनी सांगितले की संविधान वाचवलं पाहिजे, संविधान जपलं पाहिजे. ज्यांनी संविधान जपलं नाही ते देशही जपू शकत नाहीत. आपल्या देशाचं भविष्य मजबूत करायचं असेल तर संविधान मानणारी मंडळी एकत्र आली पाहिजेच. त्या पुढे म्हणाल्या की भारताचा मूलमंत्र हेच युनिटी ऑफ डायव्हर्सिटी. धर्म कोणताही असो, भाषा वेगळी असो किंवा प्रांत वेगळा असो, देश एकच आहे आणि संविधान या देशाला एकत्र ठेवण्याचे सामर्थ्य देतो. त्यामुळे संविधानाचे रक्षण करणे ही फक्त सरकारची नव्हे तर प्रत्येक नागरिकाची सामूहिक जबाबदारी आहे. अलीकडच्या काही राजकीय वक्तव्यावर टीका करताना ठाकूर म्हणाले की काही जण मुद्दाम समाजात जाती आणि धार्मिक विभागणी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. काल परवा काही लोकांमध्ये झालेल्या congress म्हणजे मुसलमानाचे हास्यास्पद आरोपही मी ऐकले. माझं मत म्हणजे स्पष्ट आहे. आदिवासी म्हणजे congress, दलित म्हणजे congress, मागासवर्गीय म्हणजे congress, हिंदू म्हणजे congress. म्हणजे congress सर्वांना एकत्र घेऊन चालणारा पक्ष आहे. congress कधीच एका जातीचा किंवा धर्माचा नाही राहणार. त्या पुढे म्हणाल्या की संविधानात जे मूल्य लिहिले आहेत, समता, बंधुता, स्वातंत्र्य आणि न्याय, त्या मूल्याचे पालन करणारा पक्ष म्हणजे congress. देशात जे अराजक पसरवण्याचे प्रयत्न होत आहे त्याला रोखण्याची क्षमता आणि विचारसरणी काँग्रेसकडेच आहे, असे त्यांनी जोरदारपणे नमूद केले. यशोमती ठाकूर यांच्या या भूमिकेमुळे संविधान दिवसाच्या निमित्ताने पुन्हा एकदा लोकशाहीच्या मूलभूत तत्त्वावर आणि सामाजिक सौंदर्यावर लक्ष वेधले गेले आहे.